बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक शरणकुमार लिंबाळे सर लिखित कादंबरी राणीमाशी, प्रकरण पहिले. मी आणि समीर जोशी चहाला निघालो. ऑफिसला आल्या आल्या प्रथम चहा घ्यायची सवय झालेली. इतक्यात स्वाती आली. तिनं आमचं लक्ष वेधण्यासाठी गाडीचा हॉर्न वाजविला. ती गाडी पार्क करून आमच्याबरोबर चहाला आली. देवळे शिपाई आमच्याकडे पाहत होता. स्वातीनं बेंगलोरची गुलाबी साडी घातली होती. खरं तर ती सलवार कमीजमध्ये सुंदर दिसायची. साडीत तिचा शेप चांगला दिसायचा नाही. ऑफिसमध्ये एकुलती एक पोरगी म्हणून सर्वांची लाईन तिच्यावरच. शिपायापासून ते साहेबापर्यंत सर्वच जण रसिक. आम्ही चहा घेऊन ऑफिस गाठलं. जोशा औदुंबरच्या केबिनमध्ये गेला. मी स्वातीचा चष्मा काढला. तिचा पूर्ण चेहरा पाहून घेतला. तिनं आज काजळ खूप घातलं होतं. मी तिचा हात हाती घेतला. तिच्या हातावर मी माझं नाव लिहिलं. तिनंही तिचं नाव माझ्या हातावर लिहिलं. गुदगुल्या झाल्या. मी म्हणालो, एकदा माझं नाव मेहंदीनं हातावर लिहून आण. ती हो म्हणाली. आम्ही कामाला लागलो. तोच टेबलाखालून स्वातीनं जाणीवपूर्वक पाय मारल्याचं जाणवलं. मीच सॉरी म्हणालो. ती म्हणाली, मला चालतं. मी म्हणालो, म्हणजे? ती म्हणाली, मी कॉलेजला सिटी बसमधून जायचे. बसमध्ये खूप जण पाय मारायचे. मला त्याची सवय आहे. इतक्यात औदुंबरचा इंटरकॉम आला. तो इंटरकॉमवर काय बोलला कुणास ठाऊक, पण स्वातीनं नालायक मेला म्हणून इंटरकॉम ठेवला. स्वाती औदुंबरकडे गेली. जोशाचं आगमन झालं. स्वातीनं माझ्या हातावर लिहिलं तिचं नाव जोशाला दिसावं म्हणून मी नकळत माझा हात त्याच्या नजरेत आणला. त्यानंही नकळत पाहिलं. त्याचा चेहरा बदलला होता. जोशाला आमचे संबंध कळावेत हा माझा उद्देश होता. स्वाती आली. तिनं खुर्चीवर बसून माझ्यावर लाडी कटाक्ष टाकला. मी तिच्याजवळ सरकलो. औदुंबर जोशाला घेऊन पर्चेसिंगला गेले. आता ऑफिस आमच्या स्वाधीन. आम्ही मोकळे पडलो याचा आनंद झाला. मी स्वातीच्या पाठीत बुक्की मारली. ती म्हणाली, पाठीत मारू नका. मी म्हणालो, का? ती म्हणाली, माझं गर्भाशय तपासणीसाठी पाठीतून शस्त्रक्रिया केली आहे.
मीही गंभीर झालो. तिच्या पुढे बसलो. स्वातीनं गप्पा टाकायला सुरुवात केली. तिने डोळे किलकिले केले. पीजे सांगू का? मी म्हणालो. पीजे म्हणजे काय? ती म्हणाली, पाचकळ जोक्स. आमच्या कंपनीत पोरं आम्हाला सांगायची. मी हो म्हणालो. तिच्या पोटातून खळखळ आवाज आला. अधूनमधून तिचं पोट असं गडगडायचं. पोट वाजलं की ती पूर्वी हिरमुसायची, पण आता सवय झाली होती. तिच्या अंगाचा घामाचा वास यायचा, त्याचीही सवय झाली होती. स्वातीनं टेबलाखालून पाय मारला. मीही मारला. काल नळदुर्गला गेले होते, धरण पाहिलं, झऱ्याखाली न्हाताना फोटो काढलाय. रीळ धुतली की मी तुला देईन. सोबत माझी बहीण ज्योतीचा क्लासमेट होता. खूप धम्माल केली. मी ज्योतीला अजून पाहिलं नव्हतं. ती नरगीससारखी दिसते म्हणे. स्वातीचा भाऊ अमरचा एकदा परिचय झाला होता. स्वातीनं चाळा म्हणून चुंबनोत्सुक ओट केले. मी बावरलो, दुर्लक्ष केलं. स्वातीनं टोमणा मारला, अजून तुझी बुद्धी अंगठ्यात आहे, हळूहळू ती गुडघ्यापर्यंत येते. मी म्हणालो, तुमच्या आयुष्यातील आठवणी सांगा, मीही सांगेन. स्वातीनं उगीचच आपल्या छातीकडे चोरून कटाक्ष टाकला आणि माझं लक्ष विचलित झालं. आम्ही कॉलेजमध्ये असताना कोल्हापूरला खेळायला गेलो होतो. खूप मजा आली. आम्ही रस्त्यात कुठलीही टॅक्सी कार अडवायचो, लिफ्ट मिळवायचो, गडावर जाऊन मौज करायचो. स्वातीचं बोलणं ऐकून मनातल्या मनात खचायचो. तिचं बोलणं ऐकणं असह्य व्हायचं. मी म्हणायचो, मॅडम मला काही सांगू नका. स्वाती आपली डावी भुवई उडवत म्हणायची, मी तुला जवळचा मानते, माझा तुझ्यावर विश्वास आहे. मी म्हणायचो, पण इतक्या गोष्टी कशाला सांगता? ती म्हणायची, मी सगळ्याच कुठे सांगते. तोवर देवळे शिपाई आला. त्यानं स्वातीला आलेलं सुजाता शहाचं पत्र दिलं. मी ते पत्र घेतलं, फोडलं, वाचलं. प्रिय स्वाती, तू मुंबईला येऊन गेलीस तेव्हापासून करमत नाही. तुझी आठवण येते. तुझं पत्र मिळालं. दुपारी माझ्याकडे एक बकरा येतो, टीव्हीतला आहे, पॉश पर्सनॅलिटी आहे, मला इंग्रजी शिकवतोय. सध्या आखो आखो में चालू आहे. तुला कोणी भेटलं की नाही कळव. तुझी सुजाता.
स्वातीला पत्र दिलं, तिनं ते वाचलं, हसली. मला बकरा या शब्दाचा अर्थ लागत नव्हता. मी ते पत्र माझ्याकडेच ठेवलं. स्वातीनं वपू काळेंचं पार्टनर हे पुस्तक वाचायला दिलं. मी ते घेऊन बॅगमध्ये ठेवलं. दुपारच्या चहासाठी बाहेर पडलो. स्वाती रस्त्यात दिसणारे लहान मूल दाखवायची. किती चांगलं बाळ आहे ना, त्याचे केस किती चांगले आहेत. मी म्हणायचो, तुम्हालाही होईल. ती म्हणायची, नशिबात काय आहे कुणास ठाऊक. मी गप्प व्हायचो. ती म्हणायची, तुझा रक्तगट कुठला आहे? मी म्हणायचो, मला माहीत नाही. ती म्हणायची, मग उद्याच्या उद्या तपासून घे. मी म्हणायचो, काय गरज आहे? ती म्हणायची, नाहीतर मी मरेन, तुझा रक्तगट तपासून घे. मी आणि स्वाती चहा घेत असताना देवळे आला. आम्ही त्यालाही चहा दिला. स्वाती कपातून चहा घ्यायची, मी बशीतून चहा पिताना माझा आवाज व्हायचा. तिनंच तो सांगून सांगून बंद केला. मी तिच्या नवऱ्याचा विषय छेडला. ती म्हणाली, तो BCom नापास होऊन पास झालाय, बिझनेस करतोय. मी विद्यापीठात सर्वप्रथम आले, माझ्या नवऱ्याला वेळच नसतो, वगैरे वगैरे. आम्ही चहा टोपला, ऑफिस गाठलं. माझ्या सर्व मैत्रिणींना चांगले पती मिळाले आहेत. आता सुजाता अमेरिकेला चालली आहे. मला मात्र या शहरातच राहावं लागतं. इथं जन्मले, इथंच लग्न करून दिलं. माझ्या मैत्रिणी माझी चेष्टा करतात. स्वाती भळभळून बोलत होती, मी ऐकत होतो. मी म्हणालो, काही असलं तरी आपण आपला संसार केला पाहिजे, घरातल्यांचं ऐकलं पाहिजे. आम्ही किती 2 दिवसांचे. माझा उपदेश. मग स्वातीच्या डोळ्यांतून पाण्याच्या धारा सुरू व्हायच्या. मी तिचे डोळे पुसायचो. मी डोळे पुसावेत म्हणून की काय ती आणखी रडायची. हातरुमाल चिंब भिजायचा. मी म्हणायचो, तुला रडण्याची कसली घाण सवय आहे? ती म्हणायची, कॉलेजमध्ये असताना प्राध्यापक स्वामी आणि मी असेच रडायचो. स्वातीचं बोलणं ऐकून मी चक्रावून जायचो. जोशा आणि औदुंबर आले. औदुंबरनं स्वातीला बोलावून घेतलं. मी व जोशा चहाला निघालो. मी जोशाला उगीच छेडलं, जोशा, बाईला दिवस गेलेत. जोशा रडूच लागला. आत्ताच तर स्वातीचे डोळे पुसून थकलो होतो, हे पुन्हा काय घडतंय? मला जोशाचं वेगळंच दर्शन घडत होतं. मी म्हणालो, जोशा का रडतोस? त्यानं उत्तर दिलं, रडू आलं.
मीही जास्त खोदलं नाही. इतक्यात जोशाचा मित्र धनंजय आला. धन्याचा आणि माझाही परिचय होता. जोशात आणि धन्यात बाजूला होऊन काहीतरी कुजबूज झाली. मी आपला दूर उभा होतो. लिंबाळीला येऊ दे माझ्याबरोबर, काय बिघडतंय? जोशा बुचकळात पडला. मलाही कळलं नाही. कुठेही जाण्याचा माझा नेहमीचा स्वभाव. मीही कसलीच चौकशी न करता धन्याबरोबर गेलो. जोशा गेट बाहेरच. मी आणि धन्या ऑफिसमध्ये आलो. धन्या स्वातीजवळ गेला. स्वातीची आणि त्याची ओळख होतीच. धन्या डायरेक्ट बोलू लागला, जोशाला लिहिलेली तुमची चिठ्ठी आवडली. तुम्हाला पार्टनर आवडते म्हणे. माझीही ती आवडती कादंबरी आहे. तुम्हाला मैत्री मान्य आहे, आम्हाला मैत्री हवी आहे, वगैरे वगैरे. मला चक्कर येत होती. धन्या जोशीची वकिली करत असावा असं वाटलं. खरं काय खोटं काय हे कोण जाणे. देवळेनं मला बोलावलं. स्मिता साखरेचा फोन होता. फोन अटेंड करून मी स्वातीजवळ आलो. तोवर धन्या गेला होता. स्वाती म्हणाली, अलीकडे स्मिताचे फोन खूप यायला लागलेत. मी हो म्हणालो. हा विषय दोन वाक्यावर थांबला. मी गेटवर जोशा असेल म्हणून बाहेर पडलो. जोशा व धनंजय गेले होते. मी परत आलो. तोवर एक रामायण घडलं होतं. नरसाळेनी माझ्या व स्वातीच्या गप्पा टेप केल्या होत्या. त्या तिला ऐकवल्या होत्या. नरसाळेनं हे सर्व कसं मॅनेज केलं होतं हे मात्र कळलं नाही. स्वातीनं गप्पा टेप केल्याचं सांगितलं. मी काय काय टेप झालंय याची चौकशी केली. दोघांनी औदुंबरला सांगायचं ठरवलं. अगोदर मी जाते, नंतर तुम्ही आत जा, असं म्हणून स्वाती औदुंबरच्या केबिनमध्ये घुसली. थोड्या वेळानं देवळेनं नरसाळेला बोलावलं. मलाही राहवलं नाही, मीही गेलो. स्वाती रडवेल्या आवाजात बोलत होती. मी विवाहित आहे. माझ्या व शरणच्या गप्पा टेप केल्या आहेत. माझा माझा संसार मोडू शकतो. औदुंबरनं बाईला शांत केलं. नरसाळेला झापलं. नरसाळेनं माफी मागितली. प्रकरण मिटलं. मी आणि स्वाती ऑफिसमधून बाहेर पडलो. ती म्हणाली, गाडीवर येणार का? मी नाही म्हणालो. तशी ती चिडली. माझ्या गाडीवर कशाला बसणार? खरं तर मला लाज वाटत होती. मी आणि स्वाती गाडीवर निघालो. जोशा वळणावर उभा राहून आमच्याकडे पाहत होता. मी मागे वळून पाहिलं. नरसाळे आमचा पाठलाग करीत होता.
स्वातीनं मला चौकात सोडलं. नरसाळेबाईच्या मागेच गेला. मला चिंता वाटली. मी घराची वाट धरतोय तोच पाठीवर थाप पडली. मी चमकलोच. जगदीश मोरेनं मला धरलं होतं. जग्या हा माझा बालमित्र मुंबईला होता. इथं कधी आला कुणास ठाऊक. प्राथमिक चौकशा झाल्या आणि आम्ही जवळचं हॉटेल गाठलं. जग्या आता कायमचं सोलापुरात राहणार होता. त्यानं मुंबई सोडली होती. आम्ही चहा घेतला. जग्याला घरी येण्याचं निमंत्रण दिलं. निरोप घेताना जग्यानं चौकशी केली, वहिनी कुठं गेल्या रे गाडीवर, आणि तू रस्त्यातच का उतरलास? मी हसलो. अरे ती माझी कलीग आहे, बायको नव्हे. जग्या गडगडून हसला. माझा गैरसमज झाला, पण माल चांगला गाठलायस हं. मलाही गुदगुल्या झाल्या. कॉम्रेड रवींद्र पाटील गाडीवर येत असल्याचे दिसले. मी त्यांना लिफ्ट मागितली. मी मागे बसलो. कॉम्रेड रवींद्र पाटील म्हणाले, आता तुझी स्वाती क्रॉस झाली, गाडी खूप फास्ट चालवते रे. मीही मजेत येऊन म्हणालो, तिनंच मला इथंवर सोडलंय. कॉम्रेड रवींद्र पाटील दाद देत म्हणाले, अरे वाह, कॉलेजमध्ये असताना ही पोरगी पोरांच्या गाडीमागे बसून फिरायची, आता तुला गाडीमागे बसून फिरवते. एकूण एकच, या पोरीचं तुझ्या आयुष्यात मोठं योगदान राहणार आहे. डॉक्टर रवींद्र पाटीलचं शेवटचं वाक्य थोर भविष्यवेत्यासारखं वाटलं. कॉम्रेड रवींद्र पाटीलनं मला त्याच्या घरी नेलं. इकडल्या तिकडल्या गप्पा झाल्या. मी स्वातीला आलेलं सुजाताचं पत्र दाखवलं. त्यानं ते वाचलं. हे पत्र तुझ्याकडे कसं, असं म्हणून चौकशीही केली. मी म्हणालो, स्वातीनंच दिलंय. कॉम्रेड रवींद्र पाटीलनं बॅगेतून वपूंचं पार्टनर काढलं. हे पुस्तकही स्वातीचंच होतं. पुस्तक चाळत कॉम्रेड म्हणाला, पोरी सूचक अशा विषयांचं पुस्तक वाचायला देतात बरं. या पुस्तकातून तुला काहीतरी सुचवायचं असेल दिला. मी कॉम्रेडचा निरोप घेतला. डॉक्टर रवींद्र पाटील, प्राध्यापक विलास मकानदार आणि दिनेश कांबळे हे माझे कार्यकर्ते मित्र होते. ते नेहमीच माझ्या लेखनाचं कौतुक करीत, चर्चा करीत. मला या मित्रांविषयी आदर वाटायचा. ही डावी सवर्ण मंडळी होती. कधीकधी त्यांच्या घरी जायचो, गप्पा व्हायच्या. त्यांच्या गोऱ्या बायका मला अरेतुरे करायच्या. मी रस्त्यात वाढलेला आवारा माणूस आज या सुखवस्तू घराण्याशी बोलतोय.
ते माझा आदर करतात. मी दलित लेखक म्हणून ते स्तुती करतात, दलित साहित्याची चर्चा करतात. या मध्यमवर्गीयांशी मैत्री करताना मला मौज वाटते. स्वाती शृंगारपुरे आणि समीर जोशी आज लवकरच आले होते. मला यायला उशीर झाला. मी आल्या आल्या औदुंबराकडे गेलो, नंतर स्वातीकडं. इतका उशीर का? स्वातीचा पहिला प्रश्न. तसा 15 मिनिटं लेट होतो. मी म्हणालो, तुमचा काय संबंध? अर्थात माझं उत्तर बरोबर होतं. मी कधी यावं हे स्वाती विचारू शकत नव्हती. पण माझ्या प्रतिप्रश्नानं स्वाती दुखावली. मी तुमची कोणीच नाही? तिचा प्रतिप्रश्न. मी गोंधळलो. तिनं अर्धा तास अबोला धरला. शेवटी मीच तिच्याजवळ जाऊन बसलो. तिनं तक्रार सुरू केली. आल्या आल्या तुम्ही औदुंबराकडे का गेला? मला भेटून नमस्कार करून मग मग कुठेही जा, नाहीतर माझा मूड जातो, वगैरे वगैरे. स्वातीचं पूर्ण बोलून झाल्यावर मी तिला चहाला काढलं. यावेळी स्वातीनं जोशाला मुद्दामच टाळलं. नरसाळेनं गप्पा टेप केल्याचं ऐकून तुम्ही काय म्हणाल याची मला भीती वाटत होती. पण कालच्या प्रकारामुळे मी धीट बनले. काल सायंकाळी नरसाळेनं माझा पाठलाग केला. मला कौंतम चौकात अडवलं. माझी माफी मागितली. आता तुम्ही मला बहिणीसारखे आहात, माझं चुकलं, तुम्हाला पुढं कसलीही अडचण आली तर सांगा. स्वाती नरसाळीविषयी बोलत असतानाच नरसाळे पुढून आला. त्यानं स्मित केलं. स्वातीला तिच्या नवऱ्यानंच गाडीवर आणून सोडलं होतं. संध्याकाळी ती चालत जाणार, म्हणजे कंपनी देता येईल. तिनं तिचे फोटो आणले होते. मी सर्व फोटो पाहिले. मी यातला एखादा फोटो चोरून घेऊ का? आता काय राहिलंय? स्वाती समोर असावी, हसावी, छळावी. तिच्या प्रत्येक खोडीसाठी मी उतावळा झालेला असतो. आपल्यालाही कोणीतरी छळतं, रडवतं, जाब विचारतं याचं खूप अप्रूप वाटतं. नाहीतर आपण खूप मोठे झालेले असतो. व्यावहारिक जगात आपल्याला प्रतिष्ठा असते, पद असतं. आपण अनेकावर सत्ता चालवत असतो. अनेक जण आपला शब्द मानतात, पण आपणही कुणापुढे तरी कान पकडतो, चुकलं म्हणतो, हळवे होतो, भाबडे बनतो, रडतो आणि कुणासाठी तरी केव्हा तरी इतकं लहान होऊन वागतो.
काय हे लहान मुलासारखं, काय हा वेडेपणा? आपल्याला ही गोची कळत नाही, तरीही आपण गुंतत जातो. नकळत सारं घडत जातं. आपण आपले राहत नाही. स्वातीचे मेहंदीने रंगवलेले हात आठवतात. तिचा हात सावलेला आठवतो. नंतर तिनं भांडलेलं आठवतं. प्रेमातली भांडणं खूप मनस्ताप देतात. झोप येत नाही, जेवण जात नाही, मन अस्वस्थ होतं. रात्र रात्र जागून काढावी लागते. विचार करून मेंदूचा भुगा होतो, पण तिच्या वागण्याचा अर्थ कळत नाही. भांडणातून आपण अधिक एकमेकांजवळ येतो, एकमेकाला समजून घेतो. भांडणं किंवा गैरसमज माणसात दरी निर्माण करू शकत नाहीत. आपणच आपल्याला जाणीवपूर्वक दूर ठेवू शकतो. पण मैत्रीतल्या भांडणामुळे जीवन ढवळून निघतं, मन बेचैन होतं. जिथं मन मोकळ्या गप्पा मारायच्या तिथं खुलासे सुरू होतात, तक्रार सुरू होते, दुरावा निर्माण होतो. हा दुरावा काळीज सोलणारा असतो. रात्रीच्या प्रत्येक प्रहरावर आत्म्याला टांगणं असतं. ही अग्निपरीक्षा असते. ती आठवत राहते, मन जाळत राहते. आपला मानसिक तोल बिघडतो, आपण चिडतो, झोपेत ओरडतो, जीवाचा थरकाप होतो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.